नमस्कार मी प्रिया आपण पाहता न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री नोबेल पारितोषिक हा जगातील अत्यंत प्रतिष्ठेचा व सन्मानाचा पुरस्कार आहे रसायनशास्त्र भौतिकशास्त्र साहित्य जागतिक शांतता वैद्यकशास्त्र किंवा जीवशास्त्र आणि अर्थशास्त्र या क्षेत्रातील अतुलनीय कामगिरीसाठी किंवा संशोधनासाठी प्रतिवर्षी हा पुरस्कार दिला जातो स्वीडिश वैज्ञानिक नोबेलने आपल्या मृत्यूपत्रात या पुरस्कारांची तरतूद केली होती त्यांच्या मृत्यूनंतर पाच वर्षांनी इसवी सन एकोणीसशे एकमध्ये पहिल्यांदा हा पुरस्कार देण्यात आला दरवर्षी दहा डिसेंबर रोजी हा पुरस्कार दिला जातो शांततेसाठी देण्यात येणाऱ्या नॉर्वेच्या देना संसदेने नेमलेली द नॉर्वेजियन नोबेल कमिटी अशा चार संस्थांकडेही पारितोषिके देण्याचा अधिकार आहेत यंदाच्या वर्षी अहमदनगरच्या सुप्रसिद्ध नेत्रतज्ञ व सामाजिक कार्यकर्ता डॉ सुधा प्रकाश कांकरिया यांचे नाव त्यांच्या अलौकिक कार्याचा गौरव म्हणून भारतातून नोबेल पीस अवॉर्डसाठी निवडण्यात आले आहे व नोबेल कमिटीने हे स्वीकारलेले असून ही सर्व भारतीयांसाठी अभिमानास्पद बाब आहे असे प्रतिपादन विश्व शांतीदूत तसेच नॉर्वे जीएन नोबेल संस्थेचे नोबेल पुरस्कारासाठी नामांकन करणारे अधिकृत सदस्य आणि शास्त्रज्ञ डॉ सुधीर तारे यांनी केला आज समाजातील प्रत्येक घटकाला गरज आहे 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 जी आईच्या पोटात आई बाबांचं आजींच आजोबांचं बोलणं काल रात्री आई, ती आई, ती आई। सा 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 मी आई तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवले ना की उद्या मला डॉक्टर काकांकडे घेऊन जायचंय नको गाई नको असं करू नको ग मला डॉक्टर काकांकडे घेऊन जाऊ नको गाई मला डॉक्टर काकांची खूप खूप भीती वाटेल ग ते डॉक्टर काका मोठ मोठ शस्त्र घेतील ग माझ्या डोक्याच्या चिंध्या चिंद्या करून टाकतील ग इवलीशे नाजूकशे माझे लाई <laughs> तोडून टाकतील ग आणि रक्त बंबाळ झालेला माझा हा देह आई उकड्यावर फेकून देतील कुत्रे येतील झडप घालतील तोंडात पकडतील गल्ली फिरवतील काही माझ्या शरीरातलं ठिपकणार ते रक्त आई तू पाहू शकशील माझ्या शेत नाही का किरण बेदी सारखं शौर्य मी गाजू शकेल आई मला हे सगळं करायचंय ग पण कधी तुम्हाला जन्म दिला तरच ना वेळ नाही गेली अजून हाक देते मी तुला वेळ नाही गेली अजून हाक देते मी तुला खुडू नको कळी आई खुडू नको कळी आई देश आहे मला जग घडवायचंय मला विश्व घडवायचं आहे मला विश्व धरवायचा आहे बाबा फाटली हातीची मुठी आपल्याला देत आहे आणि ही हाक मी आज सगळ्या विश्वास समोर मांडत आहे चिमुकलीची ही हाक अर्थ हाक ही सर्व जगा समोर मी मांडत आहे आणि सर्व जगाला प्रार्थना करत आहे की आपण या चळवळीमध्ये सामील व्हा आपण सोबत काम करू आणि हा जो मोठा प्रश्न आपल्या जगामध्ये आहे तो प्रश्न त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सापडलं पाहिजे आणि मुलांची आणि मुलींची जी तफावत आहे ती कमी झाली पाहिजे आज आपण पाहतोय की समाजामध्ये मुलं लग्नाला उभी एक पण मुली मिळत नाही प्रत्येक प्रत्येक समाजाचा हा मोठा प्रश्न आहे मग आज जर मुलगी जन्माला आली नाही तर उद्याची आई निर्माण होईल का उद्याची आई निर्माण झाली नाही तर मुलाचा किंवा मुलीचा जन्म होईल का मुलाचा आणि मुलींचा कोणाचा जन्म झाला नाही तर हे जग पुढे जाईल का जाणारच नाही म्हणजे जगाला वाचवायचं असेल तर मुलीला वाचवलं पाहिजे जगाला वाचवायचं असेल तर मुलीला वाचवलं पाहिजे मुलगी जगली वाचली वाढली शिकली पुढे गेली आई झाली आणि सगळ्यांना जर आईची ममता प्राप्त झाली आईचा आशीर्वाद मिळाला माऊलीचा आशीर्वाद मिळाला तर नक्कीच जगामध्ये शांती निर्माण होईल यात काही वादच नाही आणि अशा शांतीकडे आपल्याला प्रस्थान करायचं आहे अशा शांतीकडे आपल्याला जायचं आहे आज मला फक्त एक पाऊल वाट मिळालेली आहे आज आदरणीय पूजनीय डॉक्टर सुधीर तारे सर जे या नोबेल पुरस्काराचे नॉमिनेटर आहेत त्यांच्या मुखातून आज आपण ही घोषणा ऐकली की मी डॉक्टर सुधा कांत्रिया यांच्या नावाचा आज नामांकन झालेला आहे की आंतरराष्ट्रीय सर्वोच्च नोबेल शांतता पुरस्कारासाठी ही माझ्यासाठी एक पाऊल वाट आहे आणि या पाऊल वाटेमध्ये मी आपल्या सर्वांना हाक देते की सगळे माझ्यासोबत या आपण सगळे पुढे जाऊया पाऊलवाटाचा राजमार्ग होईल आणि या राजमार्गाकडून आपण शांततेकडे जाऊ विश्वशांतीकडे जाऊ जाऊ सुवर्णयुगाकडे जाऊ सुख अतिशय आनंदाचा म्हणजे <coughs> परिवार नाही पण सगळे जे त्या सगळ्यांना हा अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा हा क्षण आहे आणि असं म्हटलं की आनंद आनंदोत्सवामध्ये आपले जवळचे जेव्हा बरोबर असतात तो आनंद द्विगुणित नाही शंत्रगु होतो म्हणून आज बरेच मान्यवर आज मुद्दाम इथे आलेले आहेत या आनंदाच्या उत्सवामध्ये सामील होण्यासाठी आज जी मुद्दाम ती एक प्रेस कॉन्फरन्स म्हणायची हा आणि जो जोर जो आहे तो आज मुद्दाम बोलवण्याचा हा विषय असा होता की डॉक्टर सुधा कंकरिया आहे यांनी मागील चाळीस वर्षापासनं आपल्या नेत्रसेवेबरोबरच त्यांनी बेटी बचाव याचं जे कार्य म्हणजे भारतभर आणि बाहेरही त्यांनी जे त्याच्यात झोपून दिलं जे कार्य केलं आणि त्यामुळे एक समाजामध्ये जी अशांतता असते की मुलगी झाली की कुटुंबामध्ये आणि समाजामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये अथक परिश्रम घेऊन त्यांनी विविध योजना त्याच्यात राबवल्या आणि भारत सरकारने तरी दोन हजार पंधरा साली त्या विषयावरती विचार करायला सुरुवात केली पण त्यांचा पण जो आहे की त्यांनी चाळीस वर्षापूर्वी त्या गोष्टीचं ही गोष्ट ओळखली त्याचं भान ओळखलं आणि त्या दृष्टीने संपूर्ण महाराष्ट्रभर भारतभर अनेक कार्यशाळा आणि बऱ्याच गोष्टींचं नियोजन करून आणि नाविन्यपूर्ण कल्पना राबवून हा जो सामाजिक अशांततेचा जो विषय आहे ते त्यामध्ये त्यांनी खूप भरीव कार्य केलेलं आहे आणि त्याचं आणि मागील बारा वर्षापासून विशेषतः मेडिटेशनमध्ये त्यांनी एक मोठं कार्य केलेलं आहे अंध बांधवांसाठी जे कैदी तुरुंगात असतात त्यांच्या मानसिक शांततेसाठी आणि तरुण वर्गांमध्ये बऱ्याच वेळेस आपल्या करिअरसाठी किंवा ज्या स्पर्धा चालल्या त्या दृष्टीने म्हणा खूप मानसिक आशांतता आपण सगळीकडे बघतोय किंवा अनेक का मग त्यामुळे ते मेडिटेशनचेही ते बरेच कोर्सेस आणि क्लासेस घेतात आणि त्याद्वारे सुद्धा समाजामध्ये पीस आपण म्हणतो ना की शांत राहावी म्हणून यासाठी ते प्रयत्न करत आहेत आज या सगळ्याची दखल आज आपल्या सभेत म्हणजे मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की या प्रसंगी इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे माजी अध्यक्ष डॉक्टर प्रकाश मराठे मधु सुदन जंवर व विमल बाफणा चेतन भंडारी वालचंदनजी अजय मेहता दिनेश ओसलवाल दिलीप जैन किशोर ओसवाल पारसजी मोदी रोटरीचे माजी प्रांतपाल प्रमोद जेजुरीकर डॉक्टर राणी दुष्यंत खेडीकर बी के त्रिवेणी दिदीत स्वतंत्र सैनिकांच्या परिवारातील मंदाताई नाईक यांनी डॉक्टर सुधा कांकारिया यांना नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकन झाल्याबद्दल सन्मान केलाय सदर कार्यक्रमात डॉक्टर प्रकाश कांकारिया यांनी स्वागत आहे डॉक्टर वर्धमान कांकारिया डॉक्टर श्रुतिका कांकारिया यांनी आभार मानले या बातमीमध्ये इथेच थांबतोय मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री